शेवटची कुस्ती या ठिकाणी लागल. ती कुस्ती
पिवळ्या लांगेचा शुभम दुधाळ गोपीबंद शर्यतीचा देवळातल्या गोल गोल कुंडग्यासारखा दिसणारा आणि समोरचा पोनादी कांदोसारखी तब्येत असलेला तांबड्या लांगेचा अमित सूळ कुर्डुवाडीचा कुस्ती सम्राट असलम काजीचा पट्टा आणि हा शुभम दुधाळ आटपाडीचा. खरोखर कौतुक आहे भैरवनाथ यात्रा कमिटी आणि समस्त ग्रामस्थ पिंपळवाडी साखरवाडीकरांचा.
मगाशी
अमित सूळ आणि शुभम दुधाळ अशी कुस्ती चालू आहे.
अनिकेत कदम सरांनी सांगितलं, बाहेर गावावरून आलेल्या वस्तादांना मी आजच विनंती करतो, भैरवनाथ यात्रा कमिटी पुढच्या वर्षी याहीपेक्षा दर्जेदार कुस्त्या या ठिकाणी करणार आहे. आपल्या संपर्कातल्या मुलांना पुढच्या वर्षी तिथूनुसार आम्ही तुम्हाला फोन करूच, परंतु उत्कृष्ट प्रकारच्या मल्ल या ठिकाणी आणायचं काम आपण या ठिकाणी करावं.
असेल कुस्त्या काटा कुस्त्या
आणि कुस्ती या ठिकाणी ही परंपरा महाराष्ट्राची, या लाल मातीची. हे शाबास, हे शाबास,
याला दत्त गोत्रे नगराचं निमगाव टाळ्या तरी करा की मंडळी.
या अशा अस्सल कुस्ती या ठिकाणी या टाळ्याच्या गजरात भैरवनाथ यात्रा कमिटीचं पण या ठिकाणी अतिशय अभिनंदन करणं गरजेचं आहे.
कसं बाबीच्या लाकडावर लाकडा पडल्यासारखा गजब लावल्याना.
अरे हलके काय वाजते, असा दंड वाजतोय, अशा प्रकारचं पैलवानकी. नुसतं कुस्ती बघून चालत नाही, कुस्तीत उतरावं लागतं, लाल मातीत खेळावं लागतं, कुस्ती काय आहे समजावं लागतं, कुस्तीचा विचार असावा लागतो, कुस्तीचं ज्ञान असावं लागतं. नुसती कुस्ती बघितली आणि कुस्ती खेळून खेळली म्हणून चालत नाही. या गावाला, या पिंपळवाडी गावाला हे हो, चला कुस्तीचा हे शाबास, अशा प्रकारची कुस्ती, अतिशय सुपर अशी कुस्ती. हे गर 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 हे बरोबर.
संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम दुधाळ.